GM Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आता आजारपणात खर्चाची चिंता नाही. रुग्णालयात दाखल झाल्यावर रोज रोख पैसे मिळणार. नवीन योजना सुरू, अर्ज कसा करायचा? आरोग्यसेवा क्षेत्रातील वैद्यकीय खर्चात सतत वाढ आणि वाढती महागाई आणि लोकांची वाढती मागणी लक्षात घेऊन SBI general इन्शुरन्सने स्टारफिन इंडियाच्या सहकार्याने हॉस्पिटल डेली कॅश स्कीम नावाची एक विशेष योजना सुरू केली आहे. योजनेचे उद्देश: कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी योजना तयार करण्यात आली आहे. रुग्णालयात दाखल होण्याचा आर्थिक भार कमी करता येईल. SBI general इन्शुरन्सने ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबांसाठी तयार केली आहे. योजना कशी काम करेल? या योजनेअंतर्गत जर एखाद्या व्यक्तीला आजार किंवा अपघातामुळे रुग्णालयात दाखल केले गेले, तर त्याला दररोज एक निश्चित रक्कम दिली जाईल. ही रक्कम केवळ उपचारांच्या खर्चातच मदत करणार नाही, तर रुग्णालयात ये जा, औषधे आणि इतर आवश्यक खर्च देखील समाविष्ट करेल. यासोबतच या योजनेत अपघाती मृत्यू आणि आंशिक अपंगत्वाचे कव्हर देखील समाविष्ट आहे. म्हणजेच जर कोणतीही दुर्दैवी घटना घडली तर पॉलिसी धारकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत देखील मिळेल. ही योजना अशा लोकांसाठी खास आहे जे कमी खर्चामुळे त्यांची बचत गमावतात आणि.